नमस्कार मंडळी. गुंतवणुकीच्या दुनियेत दोन नावं नेहमीच चर्चेत असतात, सोनं आणि चांदी. तर आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. बघूया नक्की काय आहे या दोघांमध्ये आणि आपल्यासाठी काय जास्त फायद्याचं ठरू शकतं. गुंतवणूक करायची म्हटलं की हा प्रश्न समोर येतोच, सोनं की चांदी, कुठे जास्त फायदा मिळेल? चला, आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया आणि उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. तर सुरुवात करूया आपल्या गोष्टीच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या पात्रापासून, सोनं. याला गुंतवणुकीचा राजा असं उगाच नाही म्हणत, पर का म्हणतात असं? काय आहे यामागे? चला बघूया. बघा, हे वाक्य किती बरोबर आहे. राजासारखी स्थिर पण सुरक्षित चाल. म्हणजे जसा एक राजा घाईगडबडीत निर्णय घेत नाही, अगदी विचारपूर्वक सुरक्षित पावलं टाकतो, तसंच काहीसं सोनं आहे. बाजारात कितीही चढउतार येऊ देत, सोन्यातील गुंतवणूक म्हणजे एक प्रकारची भक्कम ढालच. मग सोन्यात असं नेमकं काय आहे जे त्याला इतकं खास बनवतं? बरं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जगातला सगळ्यात जुना आणि विश्वासार्ह गुंतवणुकीचा पर्याय आहे. आणि दुसरी गोष्ट, महागाई कितीही वाढली तरी सोनं आपल्या पैशाचं मूल्य टिकून ठेवतं. थोडक्यात काय, तर ज्यांना गुंतवणुकीत जास्त धोका नकोय, एक शांत स्थिर प्रवास हवाय, त्यांच्यासाठी सोनं म्हणजे सर्वोत्तम पर्याय आहे. चला आता भेटूया आपल्या दुसऱ्या खेळाडूला, चांदी. सोनं जर राजा असेल तर चांदी आहे एक धाडसी, चपळ व्यापारी, जो नेहमी मोठ्या संधीचा शोधात असतो आणि जोखीम घ्यायला तयार असतो. आणि म्हणूनच हे वाक्य चांदीसाठी अगदी परफेक्ट बसतं, धाडसी व्यापाऱ्यासारखी वेगवान चाल. याचा अर्थ काय होतो? सरळ आहे. इथे धोका जास्त आहे, पण परतावा मिळण्याची शक्यताही तितकीच मोठी आहे. चांदीचा खेळ हा थोडा वेगवान असतो आणि त्यात अनपेक्षित वळणं येऊ शकतात.
मग चांदी इतकी आकर्षक का वाटते? पहिलं कारण म्हणजे ती सोन्यापेक्षा खूप स्वस्त आहे, म्हणजे कमी पैशात जास्त चांदी खरेदी करता येते. दुसरं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, तिचा वापर वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर होतो. त्यामुळे मागणी वाढते आणि किंमतही वाढते. पण हो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जिथे जास्त परतावा तिथे धोकाही जास्तच असतो.
ठीक आहे, तर आपण सोनं आणि चांदी या दोन्ही खेळाडूंची ओळख करून घेतली. आता या गुंतवणुकीच्या खेळाचे काही महत्त्वाचे नियम समजून घेऊया, जे प्रत्येकाने लक्षात ठेवायलाच हवे. गुंतवणुकीचे हे चार सोपे नियम आहेत. नंबर एक, डायव्हर्सिफिकेशन. म्हणजे काय, तर सगळी अंडी एकाच टोपलीत ठेवायची नाहीत. थोडी गुंतवणूक सोन्यात, थोडी चांदीत, असं बॅलन्स करायचं. दुसरा नियम, आपलं ध्येय ठरवा. सुरक्षितता हवी असेल तर सोन्याकडे बघा आणि वेगवान वाढ हवी असेल तर चांदीचा विचार करा. तिसरा, वेळेचं नियोजन. लॉंग टर्मसाठी सोनं बेस्ट आहे, पण शॉर्ट टर्ममध्ये संधी शोधायची असेल तर चांदी एक चांगला पर्याय असू शकतो. आणि चौथा आणि आजच्या काळातला सर्वात महत्त्वाचा नियम, डिजिटल पर्यायांचा वापर करा. म्हणजे digital gold, silver E T F सारखे पर्याय आता उपलब्ध आहेत.
तर मग इतक्या सगळ्या माहितीनंतर सर्वात मोठा प्रश्न, आपल्यासाठी नक्की योग्य काय? चला, एका सोप्या तक्त्यावरून हे सगळं आणखी स्पष्ट करून घेऊया, म्हणजे निर्णय घ्यायला सोपं जाईल.
चला तर मग एकाच नजरेत बघूया. आपलं मुख्य ध्येय जर सुरक्षितता असेल तर डोळे झाकून सोन्याचा विचार करा. पण जर वाढ किंवा ग्रोथ हवी असेल तर चांदीकडे वळा. लाँग टर्म प्लॅनिंगसाठी सोनं आणि शॉर्ट टर्म संधींसाठी चांदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रिस्क. सोन्यात धोका कमी आहे तर चांदीत तो जास्त आहे. बघा किती सोपा आहे.
तर शेवटी काय? गुंतवणुकीचा कोणताही निर्णय हा पूर्णपणे गुंतवणूकदाराच्या ध्येयांवर आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेवर अवलंबून असतो. सोनं आपल्याला सुरक्षिततेची हमी देतं, तर चांदी मोठ्या नफ्याची संधी देऊ शकते. आता विचार हा करायचा आहे की आपल्या गुंतवणुकीच्या प्रवासात आपल्याला राजाची स्थिर, सुरक्षित चाल हवी आहे की व्यापाऱ्याची ती धाडसी, वेगवान झेप.